DM madam त्यांच्या सरकारी गाडीतून अर्जंट एका मीटिंग अटेंड करण्यासाठी जात होत्या. काही अंतर गेल्यावर एका जंगलाजवळ त्यांच्या गाडीचा टायर पंक्चर होतो. त्यानंतर ड्रायव्हर गाडीतून खाली उतरतो आणि स्टेफनी काढण्यासाठी गाडीची डिक्की उघडतो, ज्याने गाडीचा टायर बदलता येईल. पण बघितल्यावर कळालं की गाडीत स्टेफनीच नाही. ड्रायव्हर DM madam यांना सांगतो की मॅडम, गाडीत स्टेफनी नाही, तिच्याशिवाय टायर बदलता येणार नाही. हे ऐकून DM madam, ज्यांचे नाव सुनीता असते, त्या खूप अस्वस्थ होतात. त्यांना लवकरच एका अर्जंट मीटिंगसाठी जायचं असतं. तेव्हा सुनीता मॅडम ड्रायव्हरला सांगतात की तू असं कर, हा टायर खोलून घेऊन जा आणि पटकन पंक्चर काढून ये, नाहीतर मला मीटिंगला जायला उशीर होईल. तेव्हा ड्रायव्हर मॅडमला म्हणतो, या जंगलात आजूबाजूला टायर दुरुस्तीचे दुकान नाही, येथे पंक्चर काढता येणार नाही. तेव्हा सुनीता मॅडम म्हणाल्या की तू टायर घेऊन इथून कोणत्याही गाडीत बसून निघून जा आणि तिकडूनही कोणत्याही गाडीत बसून परत ये, माझे मीटिंगला जाणे खूप गरजेचे आहे. तेव्हा ड्रायव्हर म्हणतो की मॅडम, माझ्याकडे एक पंक्चर काढणाऱ्या माणसाचा फोन नंबर आहे, आपली गाडी कुठेही पंक्चर झाली तरी तो तेथे येऊन पंक्चर काढून घेतो. तेव्हा सुनीता मॅडम त्या ड्रायव्हरला सांगतात की मग पटकन त्या व्यक्तीला फोन करून बोलाव, आपल्याला उशीर होत आहे. आता ड्रायव्हर त्या पंक्चर काढणाऱ्याला माणसाला फोन लावतो, ज्याचं नाव जितेंद्र होतं. ड्रायव्हर त्याला आपल्या लोकेशन पाठवतो आणि फक्त 10 ते 15 मिनिटातच जितेंद्र पाठवलेल्या लोकेशनवर पोहोचतो. त्याने त्याच्या गाडीसोबत कॉम्प्रेसर आणि टायर पंक्चर जोडण्याचं सर्व सामान ठेवलेलं होतं. तो DM मॅडमच्या गाडीच्या मागे त्यांची गाडी लावतो आणि आता त्याच्या मागच्या गाडीचा टायर पंक्चर होता, तर तो मागे बसूनच टायर पंक्चर काढू लागतो. सुनीता मॅडम गाडीच्या आतच बसलेल्या होत्या. आता जेव्हा सुनीता मॅडम साईडच्या काचेतून त्या पंक्चर काढणाऱ्या व्यक्तीला म्हणजे जितेंद्रला पाहतात, तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो. त्या त्याला पाहून खूप हैराण होतात. आता जितेंद्र गाडीच्या आत गाडीची डिक्की उघडण्यासाठी, डिक्की खोलण्याचे बटन दाबण्यासाठी जसा आत घुसला तेव्हा त्याची नजर सुनीता मॅडमवर पडली. सुनीता मॅडमला पाहून तो जरा घाबरलाच, पण तो जॅक काढून टायरचा पंक्चर जोडू लागतो. आता ड्रायव्हर त्याला त्याची मजुरी म्हणजेच त्याचे पैसे विचारतो. तेव्हा जितेंद्र त्याच्याकडून पैसे घेण्यास नकार देतो आणि म्हणतो की तुम्ही मोठी लोकं आहात, तुमच्यासारख्या मोठ्या लोकांकडून मी पैसे नाही घेऊ शकत. तुम्ही फक्त मॅडमला जाऊन सांगा की जर मला कधी कोणत्या सरकारी कामात त्यांची मदत लागली तर त्यांना माझी मदत करायला सांगा. तेव्हा सुनीता मॅडम त्यांच्या ड्रायव्हरला एका कार्डवर त्यांचा फोन नंबर लिहून जितेंद्रला द्यायला सांगतात की यांना जेव्हा कधी माझी मदत लागेल तेव्हा त्यांना मला एकदा फोन करायला सांगा. आता जितेंद्रही ते कार्ड आपल्या खिशात ठेवून आपल्या दुकानावर जाण्यासाठी निघून जातो आणि सुनीता मॅडमही बऱ्याच उदास झाल्या होत्या, तरीही मीटिंग अटेंड करण्यासाठी त्या आपल्या गाडीने जाऊ लागल्या.
त्यांचे एकमेकांशी काय नातं होतं? एका पंक्चर काढणाऱ्या व्यक्तीला पाहून DM madam इतक्या हैराण आणि अस्वस्थ का झाल्या? शेवटी काय कारण होतं? मित्रांनो, ही एक अतिशय मनोरंजक आणि हृदयाला स्पर्श करणारी कथा आहे. या संपूर्ण घटनेचे सत्य जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ही कथा एका गावात राहणाऱ्या जितेंद्र नावाच्या मुलाची आहे. जितेंद्रच्या कुटुंबात त्याचे आई वडील आणि एक लहान बहीण राहत होती. त्यांचे कुटुंब खूप आनंदाने त्यांचे जीवन जगत होते. सगळं काही व्यवस्थित चालू होतं. मग एक दिवस त्यांच्या नातेवाईकात एक लग्न होतं. ते सर्व त्या लग्नाला जातात. तेथे गेल्यावर आजूबाजूला आनंदाचे वातावरण होते. सर्व नातेवाईक बसून एकमेकांशी बोलत होते. लग्नात मोठा उत्साह होता. त्याच लग्नात जितेंद्रही त्याच्या मामाच्या मुलांसोबत फिरत होता. त्याची नजर एका अतिशय सुंदर मुलीवर पडते. जितेंद्र पहिल्या नजरेतच तिच्या प्रेमात पडतो आणि पहिल्याच नजरेत एकतर्फी प्रेमात पडतो. त्या मुलीचे नाव सुनीता असते. सुनीता ही जेव्हा त्याला पाहते, तो मुलगा तिच्याकडेच पुन्हा पुन्हा पाहतच आहे, तेव्हा तिलाही जितेंद्र थोडा थोडा आवडू लागतो आणि ती त्याला पाहून हळूच हसते. आता ते दोघेही एकमेकांकडे सतत बघत जात होते. लग्नाचे पूर्ण वातावरण होते. कोणी कोणाकडे फारसे लक्ष देत नव्हते. आता जितेंद्रने ताटात काही जेवण घेतले आणि एका टेबलावर जाऊन बसतो. तितक्यातच सुनीताही तिची प्लेट घेऊन त्याच्या शेजारच्या खुर्चीवर त्याच टेबलावर येऊन बसते. आता दोघेही घाबरत घाबरत एकमेकांना हाय हॅलो करतात, एकमेकांची नावं विचारतात आणि मग एकमेकांना आपापली माहिती देतात. तेव्हा त्यांना कळतं की ते दोघेही दूरचे नातेवाईक आहेत. पण नातं असं होतं की जर दोघांची इच्छा झाली तर त्यांचे लग्न होऊ शकले असते. म्हणूनच लग्न होण्याचे चान्स पूर्ण मिळाले होते. त्यानंतर जितेंद्र सुनीताकडून तिचा फोन नंबरही घेतो. आता लग्नाचा सोहळा संपला होता, म्हणूनच सर्वजण आपापल्या घरी परत जाताना जितेंद्र घरी पोहोचताच सुनीताला कॉल करतो. आता ते दोघेही रोज बोलू लागले होते. बोलता बोलता जितेंद्रला कळलं की सुनीता खूप श्रीमंत घराण्यातील मुलगी आहे. तिचे वडील खूप श्रीमंत आहेत, तर जितेंद्र हा मिडल क्लासचा आहे. पण त्याच्या जीवनात कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती. हसत हसत खेळत अगदी आनंदी आयुष्य चाललं होतं, कारण त्यात कसलीच कमतरता नव्हती. हळूहळू त्यांच्यात खूप घट्ट मैत्री निर्माण होते आणि या मैत्रीचे रूपांतर कधी प्रेमात होते दोघांनाही कळत नाही. दोघेही एकमेकांवर बिनशर्त जीवापाड प्रेम करू लागतात. एके दिवशी सुनीता म्हणते की जितेंद्र, आता आपण लग्न करूया. यावर जितेंद्र म्हणतो की सुनीता, हे बघ, तू श्रीमंत घरातील मुलगी आहेस आणि मी गरीब कुटुंबातील मुलगा आहे. तुमचे कुटुंबीय या लग्नाला सहमत होतील का? मला तरी वाटत नाही की ते लोक या लग्नाला कधी राजीही होतील. तर सुनीता पण म्हणते की हो, तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे. माझे कुटुंबीय हे लग्न कधीच स्वीकारणार नाहीत. दोघांनीही आपापली समस्यांची जाणीव होती. यानंतर जितेंद्र एक ठोस निर्णय घेतो आणि सुनीताला म्हणतो की आपण जर कुणालाही न सांगता लग्न केलं तर? तेव्हा सुनीता लगेच त्याच्या बोलण्याला सहमती दर्शवते. यानंतर दोघेही गुपचूप कोर्टात जाऊन लग्न करून घेतात.
पण खरं प्रेम कधीच कोणापासून लपून राहत नाही. सुनीता वारंवार घराबाहेर पडू लागल्यावर तिच्या कुटुंबियांना तिच्यावर संशय येऊ लागतो. ते तिचा गुपचूप पाठलाग करतात तेव्हा त्यांना त्यांचे सर्व सत्य कळते. पण तोपर्यंत खूप उशीर झालेला. त्यांचे कोर्ट मॅरेज सर्टिफिकेट पक्के झाले होते. आता तिच्या वडिलांना वाटतं की आपण पण जर जास्तच गोंधळ घातला तर त्यात आपलीच इज्जत जाईल. आता जर त्यांचं लग्न कायद्याच्या अंतर्गत झालं आहे आणि अजून कुणाला या गोष्टीची भनकही लागलेली नाही. आता जर आपण या दोघांना वेगळं करण्यासाठी जास्तच बळजबरी केली तर ही गोष्ट वाऱ्यासारखी सगळीकडे पसरेल. जर आपण आता त्यांचं लग्न पूर्ण रीतीनुसार लावून दिलं तर आपली इज्जतही टिकेल आणि आपली मुलगीही खुश राहील. यानंतर दोन्ही घरच्यांना बोलावलं जातं आणि लग्नाची तारीख ठरवली जाते. त्यांचे लग्न मोठ्या थाटामाटात पार पाडले जाते. पण मला तुम्हाला इथे एक गोष्ट विचारायची आहे की जर सुनीताने तिच्या घरच्यांशी एकदाही लग्नाबद्दल बोलले असते तर कदाचित तिच्या घरच्यांनी या लग्नाला मान्यता दिली असती, असं तरी मला वाटतं. तुमचं काय मत आहे? असो, आता पुढच्या कथेत काय होतं, त्यांचं आयुष्य कसं पूर्णपणे बदलणार आहे, चला तर जाणून घेऊया पुढे कथेत. मित्रांनो, आधी त्यांची मैत्री झाली आणि नंतर प्रेम झालं. त्यानंतर त्यांनी कोर्ट मॅरेज केलं आणि आता त्यांनी अरेंज मॅरेजही केलं. यांच्यासारखे नशीब तर लाखात एक किंवा दोनच असतात. असो, आता नवरा बायको दोघेही आनंदाने राहू लागले होते. सुनीता अभ्यासात खूप हुशार होती. तिला अभ्यासात खूप रस होता. एक दिवस ती जितेंद्रला म्हणाली की मला अजून पुढे शिकायचं आहे. मला शिकून सरकारी अधिकारी व्हायचं आहे. माझे हे लहानपणापासूनचे स्वप्न आहे. जितेंद्र तिचे कोणतेही बोलणे टाळत नाही, पण तिला विचारतो की जर तू तुझ्या अभ्यासात मग्न होशील तर घराकडे कोण लक्ष देणार? त्यावर सुनीता म्हणते की तुम्ही याची काळजी अजिबात करू नका, मी सगळं काही स्वतः करून घेईल. त्यानंतर ती तिच्या सासरच्या घरी राहूनच तिचा अभ्यास पुन्हा सुरू करते. जितेंद्रच्या घरचेही आपल्या सुनेला जास्त रोकटोक करत नाहीत की तू अभ्यास का करत आहेस. त्यांनाही वाटतं की ही चांगलीच गोष्ट आहे की सुनबाई मन लावून अभ्यास करून चांगले पद मिळवेल. वेळ असाच निघून जातो, पण काही दिवसानंतर सुनीताला जितेंद्रच्या घरात बऱ्याचशा गोष्टीची कमी जाणवते. तर ते तिच्या आईला फोन करून सांगते की आई, इथे माझ्या इच्छेनुसार काहीच सामान नाहीये. तेव्हा सुनीताची आई तिला समजावून सांगण्याऐवजी उलट जितेंद्रच्या विरुद्ध तिच्या मनात काही ना काही गोष्टी भरवते. आता सुनीता देखील रोज जितेंद्रला टोमणे मारायला लागते की तुझ्याकडून पैसे कमावले जात नाहीत, गरजेनुसार घरात काहीच वस्तू नाहीत, लग्नाच्या आधी तर मला खूप मोठमोठी स्वप्न दाखवलीस, मग आता काय झालं? या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी जितेंद्रची आई देखील मध्ये बोलायची की सुनबाई, तू श्रीमंत घरातील मुलगी आहेस आणि तुला माझ्या मुलाबद्दल तर आधीच माहिती होतं. आम्ही इतके श्रीमंत लोक नाहीत. माझ्या मुलाने तुझ्यासोबत कोणतीही जबरदस्ती केली नव्हती.
तू स्वतः तुझ्या इच्छेने त्याच्यासोबत येथे आली होतीस. आमच्याकडून जितकं होतं तुझ्यासाठी करतच आहोत. हळूहळू परिस्थिती सुधारेल. पण सुनबाई, आता तुमच्या दोघांचं लग्न झालं आहे. आता आमच्या घरात किंवा माझ्या मुलात उणीवा काढशील तर असं चालणार नाही. तुला आधीच सगळं बघायचं होतं. वेळ असाच निघून जात होता. त्यांच्या लग्नाला जवळपास एक वर्ष लोटला होता. पण आता सुनीताचा संयम ढासळू लागला होता. आर्थिक विवंचनेमुळे सुनीताला तिचे एकही स्वप्न पूर्ण होताना दिसत नव्हते. एके दिवशी एका छोट्याशा मुद्द्यावरून दोघांमधील भांडण इतकं वाढलं की सुनीता तिच्या आईवडिलांच्या घरी निघून येते आणि घटस्फोटासाठी कोर्टात केस दाखल करते. काही दिवसांनी दोघांचा घटस्फोट होतो. आता सुनीता तिच्या आईवडिलांसोबत राहू लागते. ती तिचा अभ्यास करत होती आणि 2 वर्ष कठोर अभ्यास करून ती जिल्हा दंडाधिकारी म्हणजेच DM बनली होती. दुसरीकडे पत्नी सोडून गेल्याने जितेंद्र आतून पूर्णपणे तुटला होता. एक वर्षानंतर आईची तब्येत अचानक बिघडली आणि त्याच्याकडे असलेले सर्व पैसे तिच्या उपचारावर खर्च झाले. पण तरीही काही साध्य झाले नाही. आईचा मृत्यू होतो. आईच्या निधनामुळे जितेंद्र आणखीनच आतून तुटतो. तो कामावरही जात नाही, तो बाहेर कुठेही जात नाही, तो फक्त घरीच राहू लागतो. आता जेवणाचाही खर्च भागवणे कठीण झाले होते. त्यामुळे तो स्वतःवर नियंत्रण ठेवतो आणि कामाच्या शोधात बाहेर पडतो. त्याचा एक मित्र होता जो टायर पंक्चर ठीक करायचा. तो त्याच्याकडे जातो. तो त्याला त्याची सर्व कहाणी ऐकवतो आणि म्हणतो, भाऊ, मला काही काम वगैरे असेल तर सांग, म्हणजे ते करून मी माझ्या बहिणीचा आणि वडिलांचा उदरनिर्वाह करू शकेन. मी खूप अडचणीत आहे. तेव्हा त्याचा मित्र न डगमगता त्याला सल्ला देतो आणि म्हणतो की बघ जितेंद्र, तूही टायर पंक्चरचे दुकान उघड. यात जास्त पैसे गुंतवावे लागत नाहीत. कामाची सुरुवात अगदी कमी पैशांनी होते आणि फक्त मेहनत करून तू तुझी मजुरी सहज मिळवू शकतोस. त्यामुळे जितेंद्रालाही वाटतं की ठीक आहे, सध्या आपण तेच काम करू. पण तो हे काम जरा वेगळ्या पातळीवर करण्याचा विचार करतो आणि त्याचे पंक्चर ठीक करण्यासाठी लागणारी सर्व उपकरणे कारमध्ये ठेवून तो त्याचा फोन नंबर गाडीवर लिहून घेतो आणि बऱ्याच ठिकाणी तो भिंतीवरही लिहून ठेवतो की ज्यांना कोणाला कधीही आपल्या गाडीचा टायर पंक्चर काढायचे असेल त्यांनी आम्हाला कॉल करा. आता जिथे गाडी किंवा मोटरसायकल स्वार त्याला पंक्चर काढण्यासाठी बोलावेल तिथे जाऊन तो टायरमधलं पंक्चर दुरुस्त करून द्यायचा आणि तिथल्या प्रवासाचे पैसे आणि टायर पंक्चर दुरुस्त करण्यासाठी लागणारे पैसे तो त्यांच्याकडून गोळा करायचा. असे करून त्याचे काम खूप चांगले चालू लागले आणि कमाई चांगली होऊ लागली. जितेंद्र हा एक सुशिक्षित व्यक्ती होता आणि आपल्या मेंदूचा योग्य वापर करत होता आणि अशा प्रकारे तो आपले काम खूप लवकर वाढवतो. मग एके दिवशी एक माणूस त्याला कॉल करतो आणि त्याचे लोकेशन पाठवतो, जे लोकेशन त्याच्यापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर होते. तो पंक्चर ठीक करण्यासाठी तेथे पोहोचतो. तिथे जाऊन पाहिले तर ती जिल्हाधिकाऱ्यांची गाडी होती. त्यानंतर त्याने टायरकडे पाहिले आणि ट्रँक उघडण्यासाठी बटन दाबण्यासाठी गाडीच्या आत गेल्यावर त्याला तेथे सुनीता गाडीच्या आत बसलेली दिसते. सुनीताला पाहताच त्याचे हृदय जोरजोरात धडधडू लागते. त्याच्या हृदयाचे ठोके वाढतात. त्यानंतर तो ट्रँकमधून जॅक काढून टायर पंक्चर दुरुस्त करतो आणि ड्रायव्हर जितेंद्रला त्याचे पैसे किती झाले म्हणून विचारतो. तेव्हा जितेंद्र पैसे घेण्यास नकार देतो. तो म्हणतो की मॅडमकडून पैसे घेऊ शकत नाही, ते जिल्हाधिकारी मॅडम आहेत. तुम्ही त्यांना सांगा की मला कधी त्यांच्या मदतीची गरज पडली तर त्यांनी मदत करायला हवी. हे सगळं सुनीता गाडीत बसून ऐकत होती. ती तिच्या ड्रायव्हरला एका कार्डवर तिचा नंबर लिहून जितेंद्रला द्यायला सांगते की यांना जेव्हा जेव्हा आमची मदत लागेल तेव्हा फक्त एकदा या नंबरवर कॉल करा ला सांगा. आता जितेंद्र ते कार्ड घेऊन तिथून निघून जातो आणि सुनीताही तिच्या मीटिंगला जाते. जितेंद्र संध्याकाळी घरी पोहोचतो आणि झोपण्यापूर्वी ते कार्ड उघडून पाहतो, जे फोल्ड करून बंद केलेले होते. ते उघडल्यावर त्यात 1500 रुपये असतात आणि त्यावर फोन नंबरही लिहिलेला असतो. यानंतर जितेंद्र विचार करतो की एकदा फोन करून बघायला काय हरकत आहे, आता नंबर मिळालाच आहे तर तो रात्रीच कॉल करतो. तर सुनीता पहिल्याच बेलवर त्याचा कॉल उचलते. जणू काही ती कधीपासून कॉल येण्याची वाट पाहत बसली होती की कधी एकदाचा कॉल येतो आणि मी त्याच्याशी बोलते. त्यानंतर दोघेही एकमेकांची विचारपूस करतात. सुनीता त्याला खूप प्रेमाने विचारते की जितेंद्र काय झालं, तुम्ही आता टायर पंक्चरचं काम का करत आहात? तेव्हा जितेंद्र म्हणतो की हे सगळं जाणून घेण्यासाठी तुला मला भेटावं लागेल, या सर्व गोष्टी फोनवरून होत नाहीत. यानंतर जितेंद्रही तिच्या आयुष्याबद्दल विचारतो. तेव्हा ती सांगते की हो, मी देखील अभ्यास करून हे स्थान मिळवलं आहे, ज्याबद्दल मी नेहमी तुमच्याशी बोलायचे. आणि ते असेच 1-2 तास बोलतात आणि नंतर झोपतात. दुसऱ्या दिवशी सुनीता जितेंद्रला फोन करून विचारते की तुम्ही मला भेटायला सांगत होतात ना, मला तुमच्या आयुष्याबद्दल जाणून घ्यायचं आहे, तुम्ही मला कुठे भेटायचं हे सांगा. तेव्हा जितेंद्र सांगतो की तू माझ्या घरीच ये. तेव्हा सुनीता म्हणते की मी आता जिल्हा दंडाधिकारी आहे, असे घरी येऊ शकत नाही, मी आले तर लोक माझ्यावर नको ते आरोप लावतील, मला आता ते सर्व सहन होत नाही. मग ती म्हणते तुम्ही असं करा, मला बाजारात भेटायला या, मी माझा वेश बदलून येईल, तुम्ही मला तुमच्यासोबत कुठेतरी घेऊन चला, मग आपण कुठेतरी बसून बोलू. जितेंद्र म्हणतो की ठीक आहे. यानंतर जितेंद्र बाईक घेऊन सूचित ठिकाणी उभा राहतो. काही वेळाने सुनीता येऊन बाईकवर बसते. दोघेही आता एका पार्कमध्ये जाऊन एकटे बसतात. आता सुनीता विचारते, मला सांगा तुम्ही पंक्चर दुरुस्त करण्याचं काम का करताय, तुम्हाला काय झालं आहे?
तर जितेंद्र सांगतो की तू मला सोडून गेल्यानंतर आईची तब्येत बिघडली होती. तिच्या उपचारावर सर्व पैसे खर्च झाले, तरीही आई वाचू शकली नाही. मी स्वतःला सांभाळू शकलो नाही. घरची आर्थिक परिस्थिती दिवसेंदिवस ढासळत चालली होती. मग मी हिंमत एकवटली आणि माझ्या एका मित्राच्या मदतीने हे काम सुरू केले आणि आज मी बऱ्यापैकी पैसे कमवत आहे. आज माझ्याकडे 26 लोकांची टीम आहे, जी संपूर्ण जिल्ह्यात ऑनलाईन काम करते आणि मी सगळी टीम हँडल करतो आणि आशा आहे की पुढेही माझं काम वाढतच जाईल. माझ्या बहिणीची आणि वडिलांचीही मी आता चांगली काळजी घेत आहे. तेव्हा जितेंद्र सुनीताकडे लक्षपूर्वक पाहतो. तो म्हणतो की तुझं दुसरं लग्न झालं आहे का? मग सुनीता म्हणते की नाही. तर मग जितेंद्र विचारतो की मग तुझ्या भांगात सिंदूर कसा आहे? तर सुनीता म्हणते की ते तुमच्याच नावाचंच आहे. आपला घटस्फोट झाला असला तरी मी नेहमीच तुम्हाला माझा नवरा मानले आहे. हे ऐकून जितेंद्रही भावूक होतो. तेव्हा तो म्हणतो, मग तू माझ्यासोबत हे सर्व का केलंस? त्यानंतर सुनीताच्या डोळ्यात अश्रू येतात. ती रडते आणि म्हणते की मी कुठेतरी तुमच्या आर्थिक स्थितीबद्दल काळजीतही होते आणि माझ्या आईनेही मला काही चेतावणी दिली होती. मी लहानपणापासूनच ऐशोआरामाचं आयुष्य जगले होते. मी हे जास्त काळ सहन करू शकले नाही. जितेंद्र, प्लीज मला माफ करा. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली होती. तेव्हा जितेंद्र म्हणतो की तू आता जिल्हाधिकारी झाली आहेस. आता तुझा आणि माझा काहीच मेळ बसणार नाही. मी एक टायर पंक्चर जोडणारा माणूस आहे. तू जिल्हा दंडाधिकारी आहेस. आपले मार्ग पूर्णपणे वेगळे आहे. आता तू माझ्या नावाने सिंदूर भरणे बंद कर. हे ऐकून सुनीता आणखीनच दुःखी झाली. तिला वाटू लागले की कदाचित जितेंद्रने पुन्हा लग्न केले असावे. तिला हे सहन होत नाही आणि ती जितेंद्रला विचारते की तुम्ही दुसरं लग्न केलंय का? त्यावर जितेंद्र म्हणतो की तसं काही नाही. वडिलांनी अनेकदा सांगितलं होतं की बाळा लग्न करून घे, आयुष्य अजून खूप लांब आहे, किती दिवस असंच राहणार. पण पुन्हा लग्न करावं असं मला कधीच वाटलं नाही, कारण प्रेम आणि लग्न हे आयुष्यात फक्त एकदाच चांगलं वाटतं आणि या दोन्ही गोष्टी एकदाच घडतात. हे ऐकून सुनीताच्या चेहऱ्यावर हलकेसे हसू उमटले. जितेंद्राच्या मनात तिला स्वतःबद्दलचे प्रेम दिसते. मग ती जितेंद्रला सांगते की आता येथून जाऊया, मला मंदिरात जायचं आहे. मग ते दोघेही मंदिरात येतात आणि सुनीता देवी मातेसमोर जितेंद्राचा हात धरून त्याला मिठी मारते आणि रडू लागते आणि म्हणते की जितेंद्र, मला पुन्हा आपलंसं करून घ्या, मी आता आणखीन तुमच्याशिवाय राहू शकणार नाही. यानंतर जितेंद्रला आपल्या भावनांवर नियंत्रण कसं ठेवावं हे कळत नाही, कारण सुनीता गेल्यानंतर तो रोज रात्री तिची आठवण काढूनच झोपायचा आणि त्याची ही इच्छा नव्हती की आता सुनीतापासून वेगळं व्हायचं किंवा सुनीताला नकार द्यायचा. त्यानंतर दोघेही देवी कालीसमोर एकमेकांना हार घालतात आणि आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करतात आणि आनंदाने आपले जीवन जगू लागतात. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक देखील द्या. पुन्हा भेटूया एका अतिशय रंजक कथेसोबत नवीन एका व्हिडिओमध्ये.